अगदी माझं वय वर्ष 12पासूनच स्थळं घेऊन लोक यायचे. तशीच तडक एका शेतकऱ्याला गाठलं, त्याला म्हणाले तुझ्या मळ्यामध्ये मी काम करू शकेल का? मग तिथे मी ती 3 रुपयाची पहिली सांडशी घेतली. तिच्यामध्ये शिक्षण नाही, अंगठेबहादर महिला आहे, पण स्किल खूप चांगलं आहे. मुलगी माझी हाताशी आणि मुलगा कडेवर, हे घेऊन मी एक छोटा टेलरिंगचा कोर्स केला. मग आता आम्ही असा प्रोजेक्ट आणला की महिलांना, 90 महिलांना आपण रिक्षा देत आहोत. नमस्कार, मी Dr.Sunita Modak. आज मला बोलण्याची संधी मिळाली आहे तर खूप बरं वाटतं आहे. सुनीता मोडक आधी ही ज्योती कुलकर्णी होती. तर मूळ गाव माझं चाळीसगावजवळ गणेशपूर खेडगाव होतं. त्यामध्ये शेतकरी कुटुंबात जन्मलेली मुलगी. मी सगळ्यात मोठी मुलगी, नंतर 4 बहिणी. समाजामध्ये वावरताना पहिलं तर मुलगा असेल, पूर्वी असं असायचं, मुलगा असेल तर काहीतरी मोठं आहे. तर आम्ही 5 बहिणी, बहिणींच्या पाठीवरती एक भाऊ झाला मला. पण असं आयुष्य गेलं की माझ्या बाबांचं जे आपण जीन्समधून म्हणता, तर जीन्समधून पूर्ण त्यांना सामाजिक कामाचं भान होतं, पण कुठेतरी पॉकेटात पैसे कमी होते. त्या हेतुकोणातनं मी त्यांच्या बोटाला धरून गावभर फिरायचे, त्यांचं गावात सामाजिक काम चालायचं. तर कुठेतरी जेमतेम मला थोडंसं कळायला लागलं की चिमुरडे पावलं पुढे यायला लागले. तर 6वीतून 7वीत गेली आणि 7वीमध्ये लग्न झालं. हे लग्न झालं त्यावेळेस लग्न कशाशी खातात हे पण माहिती नव्हतं. पण असं म्हणतात की एखादी गोष्ट संपते तर ती चांगलं सुरू होण्यासाठी संपते. जो माझा पहिली, दुसरी, तिसरीचा जो प्रवास होता त्यामध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीत दप्तर, कंपासपेटी म्हणजे आपण कागदाची होडी करतो तशी कंपासपेटी, त्यामध्ये पेन, मेहंदी लावायची असेल तर एक पाला तोडून आणायचा, तो पाट्यावरती आपण घासायचा आणि मग लावायचा. एवढं पण कळत नव्हतं की त्या पाल्यानेच हात रंगणार आहेत. पण ती जर्नी खूप छान होती, सोसो परिस्थिती होती. पण प्रत्येकजण म्हणायचं की तुला 5 मुली आहेत. माझ्या बाबांना बोलायचे की ह्या मुलींचे लग्न तू कसे करशील. अगदी माझं वय वर्ष 12पासूनच स्थळं घेऊन लोक यायचे की पूर्वी मुली म्हणजे डोक्यावरचं ओझं वाटायचं.
तर 6वीत असा प्रकार घडला की मी जेव्हा 6वीच्या पेपरला, आपला वार्षिक पेपर असतो, त्या पेपरला जात होते, तर अचानकपणे शिक्षकांनी मला अडवलं. आणि अडवल्यानंतर शिक्षक मला म्हणाले की ज्योती कुलकर्णी इकडे ये, तुझी फी भरलेली नाही आहे, तू पेपरला बसू शकत नाही. तर तो पेपर माझा वाया गेला, शिक्षकांनी बसू नाही दिलं. मग मी ठरवलं, बाबांकडे गेले. बाबा म्हणाले की मी बऱ्याच ठिकाणी पैसे पाहिले पण मिळाले नाहीत. तशीच तडक एका शेतकऱ्याला गाठलं, त्याला म्हणाले तुझ्या मळ्यामध्ये मी काम करू शकेल का? तर तिथे कपाशी वेचायचं काम सुरू होतं. तिथे कपाशी वेचताना मी पण तिकडे त्यांना सांगितलं की मला दिवसभराचे किती पैसे मिळतील. ते म्हणाले 12 रुपये रोज. 3 ते 4 दिवस काम केलं, फी गोळा केली, ती 6वीत भरली आणि 6वीची परीक्षा दिली. आणि अचानकपणे 6वीची परीक्षा दिल्यानंतर सुट्टी लागली. त्या सुट्टीमध्ये कुठेतरी पूर्वी सहल जायच्या, तर त्या कुठपर्यंत त्याची धाव असायची सहलीची, की औरंगाबाद, खुलताबाद, अनेक पैठण अशा ठिकाणी. तर त्याच्यामध्ये पण 48 रुपये भरायचे होते. आईने पटकन पदराचे 20 रुपये काढले आणि मला दिले, माझ्याकडे एवढेच आहे. त्यावेळेस शेतामध्ये मिरच्या तोडल्या, त्या मिरच्या तोडून त्या विकल्या, गावभर मिरच्या विकून पैसे गोळा केले आणि अचानकपणे मी सहलीला गेले. पण सहलीला जाताना 48 रुपये भरले, पण पॉकेटात काहीच नव्हते. मग माझ्या आजीने 5 रुपये दिले होते. त्या 5 रुपयामध्ये इतका आनंद मोठा, 5 रुपये माझ्या कंपास पेटीत होते. तर ते मी कंटिन्यू ते बघायचे की कोणी चोरले तर नसतील ना. तर तिथे गेल्यानंतर मला जाणवलं की वेगवेगळी खरेदी मुली करत होत्या. तेव्हा मला माझी आई जाणवली, आई आठवली तिकडे की ती चुलीवरती जेव्हा भाकरी करते, दूध तापवते, भाजी करते, स्वयंपाक करते, त्यामध्ये कुठेतरी तिला ती पदराने ते पातेलं उतरवायचे. मग तिथे मी ती 3 रुपयाची पहिली सांडशी घेतली आणि तिथून मला उमगलं की किती मोठं आपण काम करायला पाहिजे. तो एक प्रसंगाने मला पुढे नेलं. दुसरा प्रसंग म्हणजे माझ्या बाबांचा, की माझ्या बाबांनी मान अपमान सगळे पचवले पण धीर खचवला नाही. तेच माझ्या जीन्समध्ये आलं आणि 7वीत लग्न झालं. मग जगराटीप्रमाणे लग्न झाल्यानंतर आपण म्हणतो की संसार सुरू होतो, पण मी गावची उन्हाळ मुलगी, बोरं चिंच तोडणारी, झाडावर चढणारी. अचानकपणे लग्न झाल्यानंतर माझी एक चुलत बहीण होती, तिचं लग्न जमलं म्हणून माझं लग्न ठरवलं गेलं आणि वय वर्ष 13. 13व्या वर्षी लग्न झाल्यावर आजीने तर आम्हाला बाहेर पडू दिलं नव्हतं.
तिकडे जर आई बाबांच्या मळ्यामध्ये जाणं, चिंचबोरं तोडणं, परत घरात येणं, एवढाच प्रवास. आणि अचानकपणे कुठेतरी सासरी येत आले. सासरी आल्यानंतर सासर इतकं प्रचंड छान मिळालं की एक प्रवास संपला, दुसरा प्रवास सुरू झाला. माझे सासरे प्रेमाने मला ताटामध्ये घेऊन बसायचे जेवायला. मी कितीतरी दिवस 6 ते 8 महिने सासरी आहे की नाही असं न मानता मी सासरच्या अंगणामध्ये अक्षरशः लंगडी, लपंडाव, खो खो असं खेळायचे माझ्या दिरांबरोबर. मग अचानकपणे उमगलं. माझ्या सासऱ्यांनी मला एक दिवशी विचारलं, ते म्हणाले की तुला काय करायचंय, तू खूप काहीतरी करू शकशील असं मला जाणवतं आहे. मग मी म्हणाले की दादा मला वाचण्यापुरतं शिकायचं आहे. तर ते 7वीपर्यंत शिक्षण झालेलंच होतं. मग अचानकपणे माझा प्रवास सुरू झाला आणि मला 14व्या वर्षी एक गोंडस मुलीला मी जन्म दिला. मग मुलीला 2 ते 3 वर्षाने परत मुलाला जन्म दिला. अगदी 1.5 वर्षाचं अंतर दोघं मुलांमध्ये आणि 2 मुलं घेऊन माझा प्रवास सुरू झाला तो नाशिकमध्ये. माझं सासर लाखलगाव, नाशिकपासून 16 किलोमीटर. मग मला नाशिकमध्ये मी प्रवेश केला, पंचवटीत राहायला आले. मग तिथे नक्की झोपडपट्टी होती पाठीमागे. मग तिथून जाणवलं की ह्या महिलांना काहीतरी आपण त्यांच्या हातामध्ये 2 रुपये कमवून देण्याची आपण त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, तरच ती महिला कुठेतरी स्वतःला चांगलं फील करू शकेल. तिच्यामध्ये शिक्षण नाही, अंगठेबहादर महिला आहे, पण स्किल खूप चांगलं आहे. तर आपण जर पुढे झालो तर नक्की काहीतरी होऊ शकेल. ह्या उद्देशाने मी माझा प्रवास सुरू केला. पण माझ्याजवळ जेव्हा प्रवास सुरू करताना नक्की मुलांना सांभाळून खूप मोठं गोतवाळ, घरामध्ये 5 दीर, नंदा, जावा, माझी छोटी मुलं, आजी सासू, ह्या सगळ्या प्रवासामध्ये मी 19-20 वर्षाची मुलगी तर सगळं घरातलं सांभाळून काय करू शकते? म्हणून पहिला कोर्स मी मुलगी माझी हाताशी आणि मुलगा कडेवर हे घेऊन मी एक छोटा टेलरिंगचा कोर्स केला. मग कोर्स केल्यानंतर तिथे महिला मिळायला लागल्या, भेटायला लागल्या. त्या महिला संवाद साधायला लागल्या की आमच्या घरामध्ये नवरे रोज मारतायत, पैसे नाही आहेत, मी काही करू शकत नाही, मी अंगठे बहादूर आहे, असं कानावर यायला लागलं. आणि माझ्या बाजूला एक एरंडवाडी म्हणून झोपडपट्टी होती. मग त्या महिलांना घेऊन मी गोल करून बसायला लागले, त्यांचे प्रॉब्लेम विचारायला लागले. मग त्या महिला म्हणाल्या की आम्हाला पापड चांगले येतात, आपण पापड करू शकतो. पण माझ्याकडे माझा असा एक हट्टास होता की जरी सासर चांगलं असेल पण माझ्याच स्वकमाईतून मी कुठला तरी बिझनेस सुरू करायला पाहिजे. मग शेजारी पिंगळे वहिनी म्हणून होत्या, त्यांनी खरं मला दिशा दाखवली आणि त्यांनी त्या काळामध्ये मला 500 रुपये 94 साली उसने दिले.
आणि त्या याच्यामधून मी पापडाची जर्नी सुरू केली आणि त्याच्यामध्ये आम्ही अनेक प्रकारचे पापड करत गेलो, विकत गेलो, करत गेलो, विकत गेलो आणि आत्ता प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याला बाजारपेठ मिळालेली आहे. तिथूनचा प्रवास झाल्यानंतर मला असं जाणवलं की या महिलांमध्ये jewellery making, flower making, candle making याचे अनेक प्रकारचं स्किल त्या महिलांमध्ये आहे. मग छोटे छोटे कोर्स मी स्वतः केले, महिलांना पण तिथे नेलं आणि तिथून महिला सुरुवात केली आणि तिथून एक बचतीचा मार्ग मिळाला आणि तो बचतीचा मार्ग म्हणजे बचत गट. त्या बचत गटाची छोटी सुरुवात मी केली. तिथनं 1, 2, 3, 4, 5 असे बचत गट होत गेले. मग त्यामध्ये मुलं मोठी होत गेली, मुलांचा माझा संसार पण सांभाळून मला सगळं करायचं होतं. तिथून माझा प्रवास एकदम जोरदार सुरू झाला. बचत गटांची उभारणी, स्वयंसहाय्यता बचत गट हे सुरू झाले. त्या महिलांच्या हाती पैसे यायला लागले. मग मी एक कंपनी स्थापन केली. त्या कंपनीमधून पण मग खूप चांगला प्रवास सुरू झाला. मग तिथून एज्युकेटेड महिला मिळत गेल्या. मग त्याच्यामध्ये आपण स्लम एरिया टू एज्युकेटेड महिलांपर्यंत पोहोचलो आणि मग तिथून प्रवास सुरू झाल्यानंतर मग मी कंपन्या टाकत गेले, 3 ते 4 कंपन्या टाकल्या आणि त्यानंतर मग मी 2009मध्ये कल्याणी महिला संस्था स्थापन केली. आज संस्था 2009मध्ये स्थापन झाली. संस्थेमध्ये अनेक महिला भरारी घेत गेल्या आणि जी ज्योती कुलकर्णीची कुठेतरी सुनीताताई होत गेली आणि सुनीताताईची प्रवास हा मग अंध अपंग लोकांना रोजगारासाठी दत्तक घेणं, मग महिलांना रोजगारासाठी दत्तक घेणं, काही मुलांच्या शिक्षणासाठी दत्तक घेणं आणि एक असे अनेक प्रकारचे प्रोजेक्ट माझे उभे राहिले. आणि तिथूनचा प्रवास मग औरंगाबादजवळ मराठवाडा तिथे एक पसायदान प्रकल्प आहे, त्याला मदत करत गेले. तिथे 120 मुलं अनाथ मुलं आहेत की ती आता संस्था पूर्णपणे त्यांना मदत करते आहे. मग त्याच्यामधून मसाल्यांचे बिझनेस सुरू झालेत. मग तिथून उलाढाल अशी सुरू झाली की संस्थेला 3000 रुपये मला स्थापन करायला नव्हते. आज ती संस्था 4-5 कोटी रुपयाच्या प्रवासाला सुरुवात करत गेली. आणि आत्ता मी एक साधारणतः 4 ते 5 प्रोजेक्ट असे मोठे केले की अगदी मग मला एकदा दुबईला बोलवण्यात आलं, मग मला अझरबैजानला बोलवण्यात आलं. मग असा प्रवास करत करत मला पुरस्कार मिळत गेले. आता 300 ते 350 पुरस्कार मला एकत्र मिळालेले आहेत. मग आता आम्ही असा प्रोजेक्ट आणला की महिलांना 90 महिलांना आपण रिक्षा देत आहोत आणि 15 वर्षाचा जो रोजगार पूर्णपणे त्यांना फ्री देण्यात आलेला आहे. आणि आत्ता महाराष्ट्रात प्रत्येक घरी रोजगार देण्याचं काम कल्याणी संस्था करते आहे. आणि गेल्या 14 तारखेला मला अमेरिकन युनिव्हर्सिटी आणि पार्लमेंट दिल्ली येथे डॉक्टरेट पदवी बहाल झालेली आहे. आणि सगळ्या महिलांना मला हे सांगायचं आहे की जो थांबला तो संपला. सक्षम स्त्री, सक्षम कुटुंब आणि सक्षम समाज यासाठी काम करताना अहोरात्र आपल्याला स्वतःला त्यात त्यागावं लागतं, तरच आपल्याला काहीतरी मिळत असतं. म्हणून चला उठा आणि आपण काहीतरी करूया, असंच मला सांगायचं आहे. जोश टॉक्सने मला बोलवलेलं आहे, त्यांचे मी खूप मनापासून आभारी आहे.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.